Samvidhan Sutra News, सत्य न्याय हीच आमची शक्ती. पालिकेच्या जागांवर होणारे अतिक्रमण आणि भूमाफियांचा कब्जा हा फार मोठा चिंताजनक प्रश्न आहे. अनेक ठिकाणी होणाऱ्या अतिक्रमणांपैकी उल्हासनगर महापालिकेची संसद असणाऱ्या उल्हासनगर येथील इंदिरा गांधी भाजी मार्केटच्या जागेवर भूमाफियांनी अनधिकृतपणे कब्जा घेऊन तेथे अनधिकृतपणे पंधरा ते अठरा गाळे बांधलेले आहेत. उल्हासनगर तीन येथील इंदिरा गांधी भाजी मार्केट ही जागा उल्हासनगर महानगरपालिकेची स्वतः मालकीची सनद असलेली जागा असून या जागेवर भाजीपाला विकून पोटपाणी चालवणाऱ्यांसाठी हायटेक बाजार बनवण्याची महानगरपालिकेची योजना असल्यावरही आणि या जागेची मालकी उल्हासनगर महानगरपालिकाकडे असूनही या जागेवर भूमाफियांनी ताबा घेऊन व्यावसायिक गाळे बनवून गोरगरिबांच्या हक्काचे हनन केले आहे. या भूमाफियांवर राजकीय आणि गुन्हेगारी वरदहस्त असल्याचे कळते आणि यासाठी महानगरपालिकेमधील काही भ्रष्ट अधिकारी जबाबदार आहेत. उल्हासनगर कॅम्प क्रमांक तीन येथील गोप बेहरानी चौकाजवळ इंदिरा गांधी भाजी मार्केट ही महानगरपालिकेची अधिकृत मालकीची सनद असलेली जागा असून या जागी अनधिकृतपणे पंधरा ते अठरा दुकाने एका भूमाफियाने महापालिका अधिकाऱ्याला हाताशी धरून आर्थिक व्यवहार करीत हडप केलेली आहे. या भूमाफियावर महानगरपालिकेने एम आर टी पी अंतर्गत गुन्हाही दाखल केला असल्याचे खात्रीदायक वृत्त आहे. अनधिकृत बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांची या जागेत हिस्सेदारी असून दिखाव्यासाठी या दुकानावर सुमारे एक वर्षापूर्वी महापालिकेची तोडफोड कार्यवाही झाली होती, परंतु काही दिवसात पुन्हा या ठिकाणी दुकाने तयार करण्यात आली आहेत आणि ही दुकाने विकण्यात आली आहेत, तर काही भाडेतत्वावर देण्यात आली आहेत. हे अनधिकृत बांधकामाचे प्रकरण असूनही या प्रकरणी कोणीही आवाज उठवू नये म्हणून शिंदे गटाच्या शिवसेनेच्या संपर्क कार्यालयाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र आणि कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते वाजत गाजत उद्घाटन करण्यात आले होते. भाजीपाला विकून हातावर पोट भरणाऱ्या भाजीपाला विक्रेत्यांचे हक्क आणि अधिकार डावलून महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी शासन दरबारी नोंद असलेली महापालिकेची स्वतःची ही जागा कोणत्या हेतूने या भूमाफियांना खैरात म्हणून दिली हे संदेहास्पद आहे. उल्हासनगर शहरातील राजकीय वरदहस्त आणि जागा हडप करण्यासाठी या जागेत सत्ताधारी पक्षाचे कार्यालय बॅनर लावून थाटात झेंडा फडकवत उभं करण्यात आलं आहे. पक्षाच्या पदाच्या आणि सत्तेचा दुरुपयोग करून अतिक्रमण करून अवैधरित्या गाळे बांधून विकणे असे गोरखधंदे करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करून त्वरित पार्टीतून निष्कासित करण्यात यावे अशी मागणी जनसामान्यांकडून होत आहे. उल्हासनगर महानगरपालिका येथील भ्रष्ट अधिकारी ज्यांनी या कामात दिरंगाई करून स्वतः आर्थिक व्यवहार करत भूमाफियांना थेट फायदा करून देत आहे त्यांना उर्वरित बडतर्फ करावे आणि ही जागा पुन्हा तोडण्याचे आदेश देऊन भूमाफिया विरुद्ध R T P अंतर्गत गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाईचे आदेश द्यावे, अशी मागणी मूकनायिका फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा निकिता राव यांनी आपल्या पत्रकाद्वारे केली असून त्या दिनांक सात ऑगस्टपासून ठिय्या आंदोलन करत असताना उल्हासनगर महापालिकेकडून यांच्यावर रीतसर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे लिखित आश्वासन मिळाल्यावर सदरील ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आलेले आहे. मात्र येत्या सात दिवसात योग्य ती कारवाई झाली नाही, यापुढे हे आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असे निकिता राव यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. शहरातील ताज्या घडामोडींसाठी संविधान सूत्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.